नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात न घेतल्यामुळं छगन भुजबळ ओबीसीचे नेते यांच्यावर अन्याय झाल्यासंदर्भामध्ये बोललं जातं, त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. मराठा समाजावर अंगावर घेऊन ओबीसी समाजाची बाजू खंबीरपणाने, भक्कमपणाने मांडणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये समावेश न केल्यामुळे ते प्रचंड प्रमाणात नाराज झाले, संतप्त झाले आणि त्यांनी अधिवेशनाला दांडी मारलेली आहे आणि ओबीसी समाजाची बाजू मांडली आणि मंत्री असताना मराठा समाजाला अंगावर घेतलं की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापासून, महसूल मंत्र्यापासून जे जे महत्त्वाचे मंत्री आहेत ते मराठा समाजावर आहे आणि मराठा समाज हा ओबीसींवर अन्याय करत आहे आणि प्रशासनामध्ये आपलीच दादागिरी चालू करते आहे. ही भूमिका घेऊन, ओबीसीची बाजू घेऊन भुजबळ साहेब यांनी मराठा समाजाला अंगावर घेतलं, जरांगे पाटलांना अंगावर घेतलं आणि त्याचा परिणाम म्हणून महायुतीला प्रचंड असं बहुमत मिळालं. ओबीसींची सर्व मतं महायुतीकडे वळली आणि त्यामुळं शरद पवारांसोबत उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांचा दारुण पराभव झाला. आणि असं असताना भुजबलांनाच बाजूला काढल्यामुळं ओबीसी नाराज झालेले आहे. ओबीसीचे प्रश्न सोडवण्यासाठी छगन भुजबळ प्रयत्न करतात, ओबीसींची मोठ बांधतात आणि एक ओबीसीचा नेते म्हणून ते पुढे आलेले आहे. आणि असं असताना त्यांना डावलल्यामुळं ते नाराज झाले आणि आता पुढची दिशा काय असावी या संदर्भात ते कार्यकर्त्यांची विचारविनिमय करून आपली भूमिका घेतील असं एकूण चित्र आहे. वंचितचा पर्याय त्यांच्यासमोर खुला आहे. प्रकाश आंबेडकरांनी आंबेडकरवाद राबवलेला आहे आणि वंचित आघाडी जर सत्तेवर आली तर मागासवर्गीय समाजाची सत्ता या महाराष्ट्रावर येईल आणि महाराष्ट्राचा सर्वांग विकास होईल असं प्रकाश आंबेडकरांचं मत आहे. परंतु भुजबलांनी ओबीसीची बाजू घेतल्यामुळे, जरांगे पाटलांनी ओबीसीमध्ये मराठा समाजाला समावेश करण्याच्या भूमिकेमुळे प्रचंड जागृती ओबीसीमध्ये आली आणि त्याचा फायदा युतीला झाला.
आणि कधी नव्हती एवढे मंत्रिमंडळामध्ये ओबीसी, इतर ओबीसी तसेच मागासवर्गीय समाज हा आता आलेला आहे. मराठ्यांचं वर्चस्व जे होतं मंत्रिमंडळामध्ये त्याला कुठे तश देण्याचा प्रयत्न झालेला आहे. भारतीय जनता पार्टी याच्यामध्ये यशस्वी झालेली आहे. बघूया आता जे भुजबळ आहेत, भुजबळ पुढे काय निर्णय घेतात, ते वंचितच्या बाजूला जातात का, याचाही निर्णय आता थोड्या दिवसात समजेल. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.